माहिती का नाही ह्याला पा पुरीच्या कुठं मेळ लागा नाही बाबा, अवघड झाले आहे. राम राम पाहुण.
राम राम या बसा.
राम राम या.
काय चाललंय पाहुण?
काय नाही, एकदम बरं आहे बघा.
एखादी पोरगी असली पाहुणे तर बघा की तुमच्या.
पोरगी वय अं,
बरं कट कर. हा, राम राम पाहुण.
राम राम.
पाहुण, एखादी पोरगी असली तर बघा तुमच्या पाहुण्यात.
पोरगी वय आयला पण काम काय करता तुम्ही?
हा, कंपनीत आहे कामाला.
होय.
हा
पाहुणं वय काय आहे तुमचं आता चालू?
हा, आता कुठं बत्तीस चालू आहे.
बत्तीस?
हा.
आयला पाहुणं पोरगी काय नाही बरं का, पण तुम्हाला दोन लेकराची बाईच बघावं लागेल.
राम राम पाहुण.
राम राम.
पाहुण, एखादी पोरगी असली तर बघा तुमच्या पाहुण्यात.
पोरगी होय.
हा.
अरे पण पाहुणा तुम्ही काम काय करता?
आता कुठं बत्तीस चालू आहे.
बत्तीस?
हा.
आयला पाहुणं तुम्हाला काय राग येऊन देऊ नका बरं का.
हा, बोला की.
पोरगी काय नाही बरं का, पण तुम्हाला दोन लेकराची आई हुडकावं लागेल.
होय.
राम राम पाहुण.
राम राम.
पाहुण, एखादी पोरगी असली तर बघा तुमच्या पाहुण्यात.
पोरगी होय.
हा.
आयला पाहुणं पण तुम्ही काम काय करता?
काम काय आहे? कंपनीत आहे कामाला.
बर.
हा.
पाहुणं वय काय आहे तुमचं?
हा, आता कुठं बत्तीस चालू आहे.
बत्तीस?
हा.
आयला पोरगी काय नाही बरं का, पण तुम्हाला दोन लेकराची आई हुडकावं लागेल.
एक दोन तीन. लावा की हात, हात लावा की असा. हा.